श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान श्रीकृष्णांचा हरिविजय या ग्रंथामधील श्रीकृष्ण जन्म अध्याय तिसरा हा मराठी कथा स्वरूपामध्ये श्रवण व पठण करणार आहोत. प्रत्येकाने श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी हा अध्याय श्रवण करावयाचा आहे. तसेच हरिविजय हा ग्रंथ उपलब्ध असल्यास त्याचे पठणही करावयाचे आहे. कृष्णजन्म झाल्यानंतर सर्वांनी श्रीकृष्णाची आरती म्हणावयाची आहे. ही आरती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. चला तर मग श्रवण करूयात श्रीकृष्ण जन्म कथा स्वरूपामध्ये अध्याय तिसरा. शास्त्र, पुराणे आणि वेद यांना तुझे वर्णन करता येत नाही. अशा अनंत ब्रह्मांड नायका तुझा जय जयकार असो. पृथ्वीचे वजन, सागरातील पाणी, पृथ्वीवरील गवत ह्यांची गणना करता येईल, पण तुझ्या गुणांचे वर्णन करता येणार नाही. असो श्रोते हो, दुसऱ्या अध्यायाच्या शेवटी आपण पाहिले की कंसाने देवकीच्या सहा अर्भकांना मारून टाकले. कंसाच्या पापांचा घडा आता भरला आहे. हे पाहून श्री विष्णू शेषाला म्हणाले की आता आपण दोघांनी पृथ्वीवर अवतार घेण्याची वेळ झाली आहे. त्यावर शेष म्हणाला की देवा, मी आता तुमच्याबरोबर अवतार घेणार नाही. रामावतारात मी तुमचा धाकटा बंधू होऊन खूप कष्ट सोसले आहेत. आता आपणच अवतार घ्यावा. त्यावर भगवान विष्णू शेषाला म्हणाले की अरे, असं का म्हणतोस? तू तर माझा जीवलग आहेस. तुझ्याशिवाय मला करमत नाही. तू माझा समरभूमीवरील पाठीराखा आहेस. या अवतार कार्यात तू माझा मोठा भाऊ हो. मी तुझ्या आज्ञेत राहीन. तू बलराम हो आणि मी श्रीकृष्ण होईन. तू देवकीच्या उदरातला गर्भ हो. योगमायेने मी तुला गोकुळातल्या रोहिणीच्या गर्भात नेऊन ठेवीन. मग मी देवकीच्या गर्भात प्रवेश करीन. जन्म होताच मी गोकुळात येईन. गायीचे रक्षण करण्याच्या निमित्ताने आपण दोघे मिळून सर्व असुरांचा नायनाट करू. ब्रह्मांड नायकाने केलेली स्तुती आणि अनुनय ऐकून संकर्षाने त्याला नमस्कार केला आणि तो देवकीच्या उदरात सातव्या गर्भाच्या रूपाने आला. दिसामासाने गर्भ वाढत होता. सातव्यांदा गर्भधारणा झाल्यावर देवकीला वाटत होते की मी ह्या पृथ्वीला उचलून घेईल. हाती नागर नांगर मुसळ घेऊन मीच या कंसाला मारील. सर्व दैत्यांचा समूळ नायनाट करावा असे देवकीला वाटत होते. ही गोष्ट देवकीने वसुदेवाला सांगितली तेव्हा त्यालाही आश्चर्य वाटले. देवकीला सातवा महिना लागला तेव्हा एके रात्री वासुदेव देवकी गाढ निद्रेत असताना मथुरेच्या कारागृहात योगमाया प्रकट झाली. तिने देवकीचा गर्भ गोकुळात नेला आणि वसुदेवाची दुसरी पत्नी रोहिणी हिच्या गर्भात त्याची स्थापना केली. दुसरे दिवशी जेव्हा रोहिणी जागी झाली तेव्हा तिच्या असे लक्षात आले की आपण गरोदर आहोत. नंद आणि यशोदा ह्यांच्या घरी गुप्तपणाने राहणारी रोहिणी चिंता करू लागली. नंद आणि यशोदा यांच्या मनातही अनेक शंका उत्पन्न झाल्या. पण तेवढ्यातच देववाणी झाली की रोहिणी हा वसुदेवाचाच अंश आहे आणि दैत्यांचा नाश करण्यासाठी तुझ्या पोटी प्रत्यक्ष शेष जन्म घेणार आहे.
ती आकाशवाणी ऐकून नंद, यशोदा आणि रोहिणी तिघांनाही आनंद झाला. गर्भाचे नऊ महिने पूर्ण होताच देदीप्यमान अशा बळीरामाचा जन्म झाला. त्याचवेळी यशोदाही गर्भवती झाली. तिच्या पोटी हरिमायेने अवतार घेतला होता. मथुरेमध्ये कंसाच्या कारागृहात असणाऱ्या देवकीच्या लक्षात आले की आपला गर्भ जिरून गेला आहे. तिने तसे वसुदेवाला सांगितले. तेव्हा वसुदेव म्हणाला की ईश्वराची काय माया आहे ते कळत नाही. कंसाच्या भीतीने गर्भ जिरून गेला असेल. कंसाला हे वर्तमान कळले तेव्हा त्याने सर्वांना सांगितले की आता देवकीचा आठवा पुत्र जन्माला येईल. सर्वांनी डोळ्यात तेल घालून त्याच्याकडे लक्ष ठेवा. कंसाला आता सगळीकडे देवकीचा आठवा पुत्र दिसू लागला. त्याला जळी, स्थळी, काष्ठी, पाषाणी तो आठवा पुत्र दिसू लागला. त्या भीतीने, त्या धाकाने कंसाला झोप येईना. क्षीरसागरातल्या श्रीहरीने लक्ष्मीला सांगितले की तू आता वैदर्भ देशाच्या भीमक राजाची कन्या म्हणून जन्म घे. जगद्वंद्य श्रीहरीने मथुरेतील देवकीच्या गर्भात प्रवेश केला. जो जन्म मृत्यूपलीकडचा आहे तो पृथ्वीवरील दैत्यांचा नायनाट करण्यासाठी देवकीच्या गर्भात आला. या गर्भारपणात देवकी तेजस्वी दिसत होती. तिच्या मनात भीतीचा लवलेशही नव्हता. ती सुखात होती. तिला सगळीकडे मुरारी दिसत होता. वसुदेव मात्र चिंताग्रस्त होऊन देवकीला म्हणाला की ह्या आठव्या आठव्याचा घात करायला कंस टपून बसला आहे. वसुदेवाचे हे चिंतायुक्त बोलणे ऐकून देवकी दंड थोपटून म्हणते की मी त्या कंसाला आपटून ठार मारील. मी या पृथ्वीवरील सर्व दैत्यांचा संहार करण्यासाठी जन्माला आली आहे. देवकीचे ते बोलणे ऐकून वसुदेव आश्चर्यचकित झाला. तो तिला गप्प बस असे सांगू लागला. तेव्हा देवकी त्याला म्हणाली. मी सनातन परब्रह्म आहे. मी या मायेचा नियंता आहे. आकाशातील देवांना कळले की श्रीहरीने देवकीच्या पोटी प्रवेश केला आहे. त्यांना आनंद झाला. ते सारेजण गुप्तरूपाने त्या कारागृहामध्ये आले. त्यांनी देवकीला नमस्कार केला आणि तिच्या उदरात वाढणाऱ्या नारायणाची स्तुती केली. कंस मनोमन पूर्णपणे घाबरला होता. आपला काळ आता लवकरच जन्म घेणार आहे या जाणीवेने तो बेचैन झाला होता. देवकीवर आता त्याने बारीक नजर ठेवली होती. अधूनमधून तो स्वतः देवकीला पाहण्यासाठी येई. ती त्याला कधीही चिंतामग्न आणि दुःखी दिसत नव्हती. तो तिच्यासमोर येऊन उभा राही तेव्हा तिला वाटे महेशापुढे उभा असलेला हा मशक आहे. कंस जेव्हा देवकीला न्याहाळून पाही तेव्हा त्याला देदीप्यमान अशी चतुर्भुज विष्णुमूर्ती दिसे. सुदर्शन सोडण्याच्या तयारीत असलेली आरक्तनेत्र विष्णुमूर्ती पाहून कंसाची बोबडी वळायची. त्याचे हातपाय कापू लागत. त्याच्या हातातील शस्त्रे गळून पडत आणि मग तो आरडाओरड करत पळून जाई. देवकीच्या ह्या आठव्या पुत्राला ठार केल्याशिवाय मी राहणार नाही असे म्हणून तो आल्यागेल्यांवरती ओरडत असे. दिवस सरले. वर्षा ऋतू सुरू झाला. श्रावण महिन्यातल्या कृष्ण पक्षातल्या बुधाष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्यापूर्वी मथुरेतल्या त्या कारागृहात अचानक प्रकाश उजळला. देवकीसमोर आठ वर्षांच्या श्रीहरीचे मनोहारी रूप उभे होते. देवकी त्या श्रीहरीला म्हणाली, तुझे हे लोभस रूप पाहून मला खूप आनंद झाला आहे. तू माझा पुत्र होऊन माझ्या पोटी जन्म घे, तसा माझा हट्टच आहे असे समज. तू माझा पुत्र म्हणून जन्माला आलास तर माझा आनंद गगनात मावणार नाही. त्यावर तो बाल श्रीहरी म्हणाला की मी तुझा हा हट्ट सहज पुरवील. पण माझा जन्म झाल्यावर मला लगेचच गोकुळात पाठव. तेथे माझा प्राणप्रिय ज्येष्ठ बंधू बळीराम आहे. तो आणि मी दोघे मिळून तुझ्या दर्शनाला येऊ. मी तुझ्या पोटी जन्म घेणार आहे असे सांगून त्या जगज्जीवनाने आपली योगमाया घालून देवकीस मोहविले. क्षणापूर्वी घडलेला प्रसंग ती विसरली. तिला बाळकृष्ण दिसला. तिला वाटले की माझ्या पोटी जन्मलेले बाळ हेच आहे. ते त्या बाळाला पाहून ती घाबरली. त्या बाळाच्या जन्मामुळे बंदीशाळेमध्ये अलौकिक असा प्रकाश पडला. रात्रीचा दुसरा प्रहर होता. देवकीने वसुदेवाला उठवले आणि त्यांना सांगितले, श्रीकृष्णाचा जन्म झाला आहे. पण त्याला कुठे लपवावे? जरासा जरी आवाज झाला तर पहारेकरी जागे होतील आणि श्रीकृष्णाचे वृत्त कंसाला सांगतील. आवाज न करता हळूच ह्याला आपल्या हृदयाशी धरा. देवकीचे बोलणे ऐकून वसुदेव लगबगीने उठला. त्याने श्रीकृष्णाला उचलून आपल्या हृदयाशी धरले आणि तो देवकीला म्हणाला, आज ह्याला कुठे लपवू? सूर्याला कधी मुठीने झाकता येते का? ऐरावताला कधी झोपडीत लपवता येईल का? सागर कधी रांजणात मावेल का? ह्या माझ्या बाळाला मी आज कुठे लपवू? हे वृत्त जर बाहेर कळले तर अनर्थ होईल. त्यावर देवकीने अगदी हळू आवाजातच वसुदेवाला सांगितले की हा अयोनिसंभव पुत्र आहे. याला घेऊन लगेचच गोकुळात जा. त्यावर वसुदेव म्हणाला, माझ्या पायात शृंखला आहेत. दारावरती पहारेकरी बसले आहेत. दारांना मोठी कुलपे लावलेली आहेत. मध्यरात्रीची वेळ आहे आणि बाहेर पाऊसही कोसळतो आहे. यमुनेला पूर आला आहे. अशा परिस्थितीमध्ये मी या बाळाला घेऊन गोकुळी कसा जाऊ? मी जरा जरी हालचाल केली तरी बेड्यांच्या आवाजाने द्वारपाळ जागे होतील. मी काय करू? त्याने त्या चैतन्यघन श्रीकृष्णाला आपल्या हृदयाशी धरले आणि तो सद्गदित झाला. श्रीकृष्णाला पाहताच वसुदेवाच्या बेड्या तुटल्या. वसुदेवाला नवल वाटले. देवकीही आश्चर्याने आपल्या बाळाजवळ आली. त्याला डोळे भरून पाहिले. कृष्ण आपल्या जन्मदात्रीकडे पाहून हसत होता. वसुदेव दाराजवळ आला. श्रीकृष्णांच्या पायांचा स्पर्श दाराला होताच दारे आपोआप उघडली. दारावरच्या रक्षकांना गाढ झोप लागली होती. वसुदेव घाईघाईने जाऊ लागला. त्याला कोणीही अडवले नाही. वसुदेव बंदीशाळेतून बाहेर पडला. सगळीकडे पावसाचे थैमान चालले होते. फणींद्राने आपला विशाळ फणा कृष्णावर छत्र म्हणून धरला. वसुदेव श्रीकृष्णाला घेऊन यमुना तीरावर पोहोचला. यमुनेला पूर आला होता. वसुदेव श्रीकृष्णाला जसेजसे वर करू लागला तसेतसे यमुनेचे पाणीही वर चढू लागले. वसुदेव पाण्यात आकंठ बुडाला होता. वसुदेवाने वैकुंठपतीचा धावा केला तेव्हा श्रीकृष्णाने आपल्या डाव्या पायाने यमुनेला स्पर्श केला.
श्रीकृष्णाच्या पादस्पर्शाने यमुना पावन झाली. यमुनेने वसुदेवाला वाट करून दिली. वसुदेवाने यमुना नदी पार केली आणि तो गोकुळातल्या नंदाच्या घरी गेला. त्याचवेळी यशोदेला कन्या झाली होती. पण हरीच्या योगमायेमुळे सगळे जण झोपले होते. यशोदेलाही कळाले नाही की आपल्याला कन्या झाली आहे. नंदाच्या घराची सर्व दारे सताड उघडी होती. वसुदेवाने नंदाच्या अंतर्गृहात प्रवेश केला. वसुदेवाने कन्येच्या जागेवरती कृष्णाला ठेवले आणि कन्येला घेऊन तो तातडीने मथुरेत परतला. वसुदेवाने पुत्र ठेवून कन्या नेली हे कोणालाही कळले नाही. वसुदेव बंदीशाळेत परतला. कृष्णाच्या जागी मायेला आणले होते. ती माया रडू लागली. तिचे रडणे द्वारपालांना ऐकू गेले. ते धावत कंसाकडे गेले आणि त्यांनी कंसाला सांगितले की देवकी प्रसूत झाली आहे. ही वार्ता कंसाला कळताच तो त्वरेने उठला. शत्रूवरती जसे धावून जावे तसा तो धावत बंदीशाळेत आला आणि त्याने देवकीला विचारले, माझा आठवा शत्रू कुठे आहे? त्यावर काकुळतीला येऊन देवकी आपल्या भावाला म्हणाली की हिला मारू नकोस. देवकी खेदाने रडत होती. तिने त्या आदिमायेला आपल्या मांडीवर घेतले होते. कंसाने तिला ओढून घेतले. तो पुत्र आहे की कन्या आहे हेही त्याने पाहिले नाही आणि तिला गरागरा फिरवून शिळेवर आपटले. त्यावेळी ती महाशक्ती कंसाच्या हातातून निसटली आणि आकाशात गेली. सहस्र विजांचा कडकडाट व्हावा त्याप्रमाणे मोठा आवाज झाला. प्रलय आला की काय असे वाटून कंस भयभीत झाला. आपली वैरी आपल्या हातून निसटून गेला आहे हे पाहण्याकरता जेव्हा त्याने वर आकाशात पाहिले तेव्हा त्याला तळपणारी महाशक्ती दिसली. तिचे तेज आकाशात मावत नव्हते. ती महाशक्ती कंसाला म्हणाली, अरे मुढा, दुराचारा, निष्ठुरा, तुझा वैरी पृथ्वीवरती वाढत आहे. ते वचन ऐकून कंसाचे मन धगधगले. शक्ती अदृश्य झाली. कंस आपल्या महालात परत आला. कवी श्रीधर म्हणतात की श्रोतेहो, कृष्णकथेची ही माळ तुम्ही आपल्या गळ्यात घाला. श्रीकृष्ण गोकुळाला धन्य करेल आणि तुमच्या हृदयरूपी गोकुळालाही धन्य करेल. पुराण पुरुष असलेला श्रीकृष्ण यशोदेजवळ पहुडला आहे. इथे श्री हरिविजय ग्रंथाचा तिसरा अध्याय पूर्ण झाला आहे. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रोते हो, तुम्हा सर्वांना आपल्या श्रवणामृत या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, तसेच इतरांनाही ते शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनल चॅनलवरती भगवान श्रीकृष्णांची आरतीही उपलब्ध आहे. कृष्ण जन्मादिवशी प्रत्येकाने ती श्रवण व पठण जरूर करावी. धन्यवाद.